Shirur तालुक्यातील मौजे अन्नापूर येथील शीतल व विकास बोरुडे हे दाम्पत्य शिरूर तहसील कार्यालयाच्या आवारात मंगळवार दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी आमरण उपोषणाला बसले होते. त्यांच्या म्हणण्यानुसार शिरूर शहरातील एका स्वयंघोषित सीएने त्यांची लाखो रुपयांची फसवणूक केली असून एक ते दीड वर्षापासून आम्ही शासन दरबारी न्याय मागत आहोत, परंतु अद्याप न्याय न मिळाल्याने उपोषणाला बसावे लागले. या उपोषणकर्त्या दाम्पत्यांची शिरूर तहसील कार्यालय व शिरूर पोलिसांनी तातडीने दखल घेतली आहे. शिरूरचे तहसीलदार बाळासाहेब म्हस्के यांच्या पूर्वनियोजित बाहेरगावी असलेल्या दौऱ्यामुळे शिरूरच्या नायब तहसीलदार सुवर्णा खरमाटे व वरिष्ठ लिपिक ए बी पाटील यांनी उपोषणकर्त्यांना लेखी पत्र देत व या प्रकरणाची चौकशी करून न्याय दिला जाईल असे आश्वासित करत लिंबू सरबत पाजून उपोषण सोडले. यावेळी शिरूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय जगताप यांनीही या उपोषणकर्त्यांशी चर्चा करत चौकशी करण्याचे आश्वासन दिलंय. तसेच या उपोषणकर्त्यांना सामाजिक कार्यकर्ते निलेश वाळुंज व भाई बोराडे तसेच आपचे सावळाराम आवारी यांनी पाठिंबा दिला होता. नेमके काय प्रकरण आहे हे हेच प्रत्यक्ष उपोषणकर्ते व सामाजिक कार्यकर्त्यांकडून जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
आज तुम्ही शिरूर या ठिकाणी अ, तहसील कचेरीमध्ये निवेदन दिलं आणि उपोषणाला बसले होते. अ, आमरण उपोषण खरं तर तुमचं होतं, परंतु आत्ता सोडले उपोषण. नेमका काय प्रकार झाला होता आणि काय उपोषणाला बसायला लागलं?
शिरूर शहरामध्ये आदेश नयन गुंदेचे हे सी ए आहेत आणि ते लोन करून देतात असं आम्हाला समजल्यामुळं आम्ही त्यांच्याकडे लोन करण्यासाठी गेलो होतो. पण त्यांनी आमचा विश्वास संपादन करून आमच्यावर लोनच्या डॉक्युमेंटवर सह्या घेतल्या आणि जे लोन केलं ते लोन आम्हाला न मिळता ते इतर दुसरं कोणाच्या तरी खात्यावर गेलं, तर त्याची चौकशी व्हावी अशी आम्ही वारंवार वरिष्ठांपर्यंत जाऊन म्हणजे तक्रार केली होती. पण बरेच दिवस झाले, जवळपास एक वर्ष झालं आम्ही ह्या प्रकरणासाठी पळतोय, पण आम्हाला काही न्याय मिळाला नाही, म्हणून आज आम्ही हे आमरण उपोषण करायचं ठरवलं होतं.
सांगाल तुम्ही आज अ, उपोषण सोडले आता, अ, काय?
हां हां तर पोलीस प्रशासनाने व्यवस्थित आता इथून पुढची दखल घेणार आहेत असं त्यांनी सांगितलं आहे आम्हाला. तर त्यामुळे मग आम्ही आता आमरण उपोषण सोडणार आहे. परंतु जर पोलीस प्रशासनाने इथून पुढं जर काही व्यवस्थित चौकशी केली नाही आमच्या बाबतीत, तर या पोलीस प्रशासनाकडून आम्हाला जर न्याय मिळाला नाही तर मी इथं परत आमरण उपोषण करेल.
या प्रकरणाच्या बाबतीत आम्हाला तसं काही माहीत नव्हतं. नाही, बरंचसं इथं आल्यावर आम्ही ते माहिती घेतली, परंतु त्या प्रकरणामध्ये काहीतरी गोंधळाचा प्रकार आहे, त्यांच्यावर अन्याय झालेला दिसतो आणि त्यांना प्रशासनाने न्याय द्यावा ही आमची अपेक्षा आहे. त्या प त्याच धर्तीवर आम्ही आज या ठिकाणी त्या का उपोषणस्थळी भेट देऊन त्यांनाही विनंती केली की हे प्रशासनाला एक आठ दहा दिवसाची पंधरा दिवसाची चौकशीसाठी वेळ द्या आणि मग त्याच्यानंतर तुम्ही या उपोषणाच्या निर्णयावर या. आज उपोषण थांबवा अशी आम्ही विनंती केली आणि त्यांनी त्या पद्धतीने प्रशासनाने त्यांना साथ दिली. तर त्यांनी पण आज या ठिकाणी आमचं ऐकून जे सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी निलेश भाऊ वाळुंजे आहेत, आवारी स आवारी आहेत, तर हे जे कार्यकर्ते आहेत ते सगळे आमचं सर्वांचं ऐकून त्यांनी या ठिकाणी उपोषण थांबवलेलं आहे.
नमस्कार, मी निलेश वाळुंज. आज आमच्या गावातील ताई शीतलताई बोरुडे आणि विकास बोरुडे हे इथे आमरण उपोषणाला बसले होते तहसील कार्यालयात. प्रथम दर्शन त्यांचं प्रकरण पाहिलं तर अतिशय गंभीर प्रकरण दिसत आहे आणि याच्यामध्ये प्रचंड गुंतागुंत आहे. या कामी त्यांनी काही मुद्देसूद पुरावेनिशी प्रशासनाकडे दाखल केलेलं आहे प्रकरण. माझी विनंती आहे याबाबत प्रशासनाने मुद्देसूद सखोल चौकशी करावी आणि यामध्ये सखोल चौकशी करून या जे कोणी बडे मासे जर असतील आणि ज्या लोकांच्या फसवणुकी झाल्या असतील तर आणि ज्या सर्वांनीच पुढे येऊन याच्यातून अनेक गोष्टी समाजात पुढे येतील की सम जे फसवणुकीचा जे प्रकार आहे यांच्याच एका प्रकरणावरून असं दिसतं की हे याची व्याप्ती मोठी आहे, त्याच्यामुळं याच्यातून निष्पक्ष चौकशी होऊन हे प्रकरण सर्व सर्वांसमोर येणं गरजेचं आहे. बोरुडे यांच्या प्रकरणाची आज तहसील प्रशासनाने उपोषणाच्या पहिल्याच दिवशी दखल घेतलेली आहे आणि दोन पत्रे पोलीस प्रशासनाला पाठवलेले आहे आणि सदर प्रकरणात मुद्देसूद चौकशी करण्याबाबत कळवलेले आहे. तर मी तहसील प्रशासनाचे आभार व्यक्त करतो आणि पोलीस प्रशासनालाही विनंती करतो की याबाबत निष्पक्ष चौकशी करून यामध्ये अजून अशा प्रकारच्या कोणाच्या फसवणूक झालेल्या आहेत का याबाबत चौकशी करून यांनाही न्याय द्यावा आणि गुन्हेगारांवरती कारवाई व्हावी.